कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
जनसुरक्षा कायद्याविरोधात शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जनव्यापी आंदोलन. नाशिकच्या मनमाडमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आले असून हे विधेयक विधानसभेत एकमताने मंजूर झाले आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे लोकशाहीवादी आवाज बंद करण्याचा डाव आहे. त्यामुळे मनमाड शहरामध्ये जनसुरक्षा विधेयकाला शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विरोध करत तलाठी कार्यालयासमोर जनव्यापी आंदोलन केले. जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा, अशी मागणी शिवसैनिकांनी केली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
जैन सुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी उद्धव साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रात जागोजागी शिवसेनेचे कायदा रद्द करण्यासाठी मेळावा घेतला, हे घेतलं आहे आंदोलन.
सर, आपलं नाव?
माधव सूर्यवंश शेलार.
शिवसेनेत काय पद आहे?
शिवसेना शहर प्रमुख मनमाड.
याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
जनसुरक्षा कायदा जो झालेला आहे हा कायदा चुकीचा झालेला आहे. याच्यामुळं प्रत्येक जनतेचा नागरिक हक्क ओढून घेतल्यासारखा राहील आणि त्याच्याने कधीही सरकार कोणालाही उचलून जेलमध्ये ठेवू शकतो आणि 3 महिन्यापर्यंत आपल्याला काही जामीन नाही, काही नाही, अशा पद्धतीचा हा कायदा बनलेला आहे. तो कायदा रद्द व्हायलाच पाहिजे आणि हा सगळ्या नागरिकांसाठी रद्द व्हायला पाहिजे.
जनसुरक्षा विधेयक 2024 देवेंद्र फडणवीस सरकारने 2024ला हे विधानसभेत संमत केले आहे. परंतु जनसुरक्षा कायदा हा लोकशाही आणि घटना विरोधी असून या अगोदर बरेचसे कायदे अस्तित्वात असताना या नवीन कायद्याची गरज नव्हती. बरंच लोकशाहीत प्रत्येकाला न्याय व हक्क मागण्याचा अधिकार असून परंतु या विधेयकामुळे याच्या तरतुदी अशा करण्यात आल्या आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात काही आंदोलनं वगैरे भूमिका घेतली तर ही राष्ट्रविरोधी कृती त्याला सिद्ध करून तुमच्या आंदोलनावर कारवाई करण्यात येईल, तसेच तुम्हाला अटक देखील करण्यात येईल. याच्यात बरेचसे जसं सरकारविरोधी जे धोरणं असतात त्याच्या विरोधात जर पत्रकारांनी देखील आपले लिखाण केलं तर पत्रकारांवर देखील याच्यावर काही कारवाई होऊ शकते. याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि हे घटनेला धरून नाही आहे, हे सर्वसामान्यांचे विचार स्वातंत्र्यावर घाला घालणारा आहे. याचं नाव जनसुरक्षा कायदा नसून जनतेपासून सुरक्षा करण्याचा कायदा नाव या विधेयकाला देण्यात यावे आणि हा विधेयक सर्वसामान्यांना लोकशाहीत न्याय हक्क मागण्याचे जे आंदोलन करण्याचा अधिकार आहे हे हिरावून घेतोय. हे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे याचा तीव्र स्वरूपात विरोध करतो. ज्याप्रमाणे हिंदी सक्तीचा विरोध सगळ्यांनी एकवटून केला त्याच पद्धतीने हा कायदा रद्द करण्यासाठी सर्वांनी एकवटून यावं, हा कायदा रद्द व्हावा अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.